ओम नमः शिवाय. जिथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश एकत्र वास करतात, जिथून गोदावरी माता पृथ्वीवर अवतरली, असे हे पवित्र स्थान म्हणजे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेले त्र्यंबकेश्वर हे भगवान शंकरांच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे स्थान केवळ मंदिर नसून श्रद्धा, तप, मोक्ष याचे केंद्र मानले जाते. त्र्यंबकेश्वर हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जिथे शिवलिंगात 3 पोकळ्या आहेत. ह्या 3 पोकळ्या दर्शवतात ब्रह्मा म्हणजे सृष्टीकर्ता, विष्णू म्हणजेच पालनकर्ता, महेश म्हणजे संहारकर्ता. म्हणूनच भगवान शंकर येथे त्र्यंबकेश्वर या नावाने पूजले जातात. पौराणिक कथेनुसार ऋषी गौतम आणि त्यांची पत्नी अहिल्या या ठिकाणी तपश्चर्या करत होते. एका घटनेनंतर प्रायश्चित्तासाठी भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन इथे गोदावरी नदीचा उगम केला. त्याचवेळी भगवान शंकर इथेच कायमस्वरूपी वास्तव्य करू लागले. त्र्यंबकेश्वर जवळील ब्रह्मगिरी पर्वतावरून गोदावरी नदीचा उगम होतो, म्हणून गोदावरीला दक्षिण गंगा असेही म्हटले जाते. हे मंदिर काळ्या दगडात बांधलेले असून हेमाडपंथी शैलीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. पेशव्यांच्या काळात मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. आजही मंदिरातील कोरीव काम भाविकांचे मन मंत्रमुग्ध करते. त्र्यंबकेश्वर हे विशेषतः प्रसिद्ध आहे नारायण नागबली पूजा, कालसर्प दोष निवारण आणि पितृदोष शांती. महाशिवरात्र आणि कुंभमेळा दरम्यान इथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात. भक्तांची श्रद्धा आहे की त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने पापांचा नाश होतो, मनशांती मिळते आणि मोक्षमार्ग प्रशस्त होतो. जर तुम्हालाही भगवान शंकरांचा आशीर्वाद हवा असेल तर एकदा तरी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगांचे दर्शन नक्की घ्या. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हर हर महादेव.